आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी येथील विठ्ठला लॉन्स या ठिकाणी 6 नोव्हेंबर रोजी रात्रीच्या दरम्यान विवाह सोहळा सुरू होता. लॉन्समध्ये आलेल्या दोन अज्ञात भामट्यांनी सर्व पाहुण्यांच्या समक्ष नवरीचे सुमारे 20 तोळे वजनाचे दागिने असलेली बॅग हिसकावून धूम ठोकली आहे. या घटनेमुळे प्रचंड खळबळ उडाली आहे. राहुरी शहरामधील नगर मनमाड रस्त्याच्या लगत असलेल्या विठ्ठला लॉन्स इथे 7 नोव्हेंबर रोजी दुपारी लोणी येथील अनिकेत उर्फ भूषण बाबासाहेब दिवटे आणि वांबोरी येथील श्वेता चोथे यांचा विवाह सोहळा होता. तसेच 6 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम संपन्न झाला. सर्वत्र आनंदाचं वातावरण होतं. रात्री 9:30च्या दरम्यान नवरदेव आणि नवरीकडील काही पाहुणे मंडळी कार्यालयामध्ये उपस्थित होते. नवरी मुलीचे सुमारे 20 तोळे सोन्याचे दागिने असलेली बॅग नवरदेवाच्या मावशीकडे होती. मावशीनं ती बॅग खांद्यावरती लटकवलेली होती. त्यावेळी त्या ठिकाणी शर्टिंग वगैरे करून पाहुण्यांसारखे वावरत असलेल्या दोन अज्ञात भामट्यांनी मावशीच्या खांद्यावरती असलेली दागिन्यांची बॅग हिसकावून घेतली आणि कार्यालयामधनं पळत शिर्डीच्या दिशेनं धूम ठोकली आहे. महिलांनी आरडाओरडा केला, मात्र सदर दोनही भामटे पळून जाण्यात यशस्वी झालेत. या घटनेनं शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे, पोलीस नाईक प्रमोद ढाकणे, सतीश कुराडे, योगेश आव्हाड आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेऊन आरोपींचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र आरोपींचा काहीच शोध लागला नाहीये. पोलीस पथकानं विठ्ठला लॉन्स परिसरामधील CCTV footage तपासलं आहे.
यामध्ये दोन भामटे बॅग घेऊन पळत असल्याचं दिसून आलंय. पोलीस पथकाकडनं आरोपींचा शोध सुरू आहे. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. मनोज साळवे सह महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.